नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. मी यामध्ये पर्सनल फायनान्स, प्रोडक्टिव्हिटी किंवा जे माझं बुकचं लर्निंग असतं ह्या सगळ्या गोष्टी नाही सांगणार. तर ह्यामध्ये मी तीन गोष्टी सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी दोन हजार चोवीसमध्ये माझ्या पर्सनल ग्रोथसाठी काय काय केलं. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या प्रोफेशनल ग्रोथमध्ये काय काय केलं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी जे माझे क्रिएटिव्ह परस्यूट्स आहेत, म्हणजे अपार्ट फ्रॉम माझे जे पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ आहे त्यामध्ये मी काय काय अचीव केलं किंवा मी काय ग्रोथ केली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मलाही जाणून घ्यायचं आहे की दोन हजार चोवीस तुमच्यासाठी कसं गेलं. तर चला सुरू करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी काय काय गोष्टी इम्प्रूव्ह केल्या. पहिली गोष्ट म्हणजे मला नेहमी वाटायचं की एक एखादं काहीतरी रिटर्न डॉक्युमेंट पाहिजे जिथं मी माझं आयुष्य कसं घडतं आहे हे लिहिलेलं असावं. तर त्यासाठी मी बऱ्याचशा गोष्टी ट्राय केल्या होत्या, पण मी फायनली ठरवल्या मागच्या वर्षी की एक डायरी लिहूया आपण, ज्यामध्ये आपण आज काय शिकलो, काय वाईट झालं, काय इम्प्रूव्ह करू शकतो आपण, नंतर आपण जे आज जी पण एखादी गोष्ट केली असेल त्यामध्ये आपण कसं इम्प्रूव्ह करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी ट्रॅक करायला चालू केल्या एका डायरी थ्रू. मग आता डायरी लिहिणं हे खूप जास्त बोरिंग काम वाटतं आणि बऱ्याचशा असं वेळेस असं वाटतं की यार आज तर काहीच घडलं नाही, आज काय लिहायचं. पण जेव्हा आपण स्वतःला फोर्स करतो की बाबा एकतरी लाईन लिहूया आज काय घडलं, तर तेव्हा जेव्हा आपण लिहायला चालू करतो तेव्हा बऱ्याचशा आयडिया सुचायला चालू होतात की बाबा आज हे घडलं पण आपण हे पण करू शकलो असतो, किंवा ही गोष्ट घडली ही खूप छान होती, ही गोष्ट आपण इम्प्रूव्ह करू शकतो. आणि जेव्हा पण आपल्याला असं वाटतं की यार मी त्या दिवशी काय केलं होतं बरं, तर ती गोष्ट आपण जाऊन बघू शकतो परत की बाबा ते त्या दिवसाचं पेज ओपन करायचं, वाचायचं काय घडलं होतं. तर ही एक गोष्ट मी चालू केली, ज्याला जर्नलिंग पण म्हणतात, डायरी रायटिंग पण म्हणतात. याचा खूप जास्त फायदा होतो. आपले जे थॉट्स असतात ते आपण रात्रीतनं विसरून जातो, दुसऱ्या दिवशी परत नवीन कोरं ब्रेन असतं. पण जेव्हा आपण लिहून ठेवतो तेव्हा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी रिफ्लेक्ट करायला चान्स मिळतो. ही एक मी गोष्ट सुरू केली. आता दुसरी गोष्ट मी सुरू केली ते म्हणजे फिटनेस अँड हॅबिट्स. आता बऱ्याचशा वेळा मला असं वाटायचं की थोडं फिटनेसकडे जास्त लक्ष द्यावं, तर मागच्या वर्षी मी ते केलं. मी मागच्या वर्षी जास्त जिमला जायला सुरू केलं, थोडंसं हेल्दी खायला सुरू केलं, शुगर कंटेंट थोडंसं कमी केलं. आणि ह्याच्यामुळं काय होतं की आपल्या मनामध्ये आपली एक इमेज तयार होते. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की यार आपण काहीच नाही करत, पण जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या हेल्थकडे जास्त लक्ष द्यायला चालू होतो तेव्हा आपल्या मनामध्ये आपली इमेज चांगली होते. आपल्याला वाटतं की आपण किती आपल्या शरीराचं, आपल्या मनाचं काळजी करतो आहे. तर ही गोष्ट करणं मला खूप जास्त रिवॉर्डिंग वाटलं, कारण की जेव्हा आपल्या आपल्या मनामध्ये आपली चांगली इमेज असते तेव्हा आपण प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त एफर्ट द्यायला चालू करतो. सगळीकडे आपण आपलं, आता समजा एक एक्झाम्पल देतो, जेव्हा आपण सकाळी जिमला जातो तेव्हा आपल्याला असं वाटतं की यार आपण जिममध्ये एवढे एफर्ट घेतो तर जेवण पण चांगलं करूया, बरं आपण जेवण चांगलं करतोय तर आपण वॉक पण करूया, आपण पाणी पण भरपूर पिऊया. मग एक गोष्ट जर का आपण चांगली इम्प्रूव्ह करायला सुरू केली तर बाकीच्या पण इम्प्रूव्ह होतात. तर त्याचा मला खूप जास्त मागच्या वर्षी फायदा झाला. तिसरी गोष्ट आर्थिक नियोजन. आता बऱ्याचशा वेळा म्हणजे जेव्हा मी माझं नवीन नवीन करिअर सुरू केलं होतं दोन हजार अठरामध्ये, तेव्हा मला हे गोष्टी माहितीच नव्हत्या की आर्थिक नियोजन करायचं असतं. मलाही फक्त माहीत होतं की महिन्याच्या शेवटी सॅलरी येते, ती तेवढा महिना साठवायची, तेवढा महिना खर्च करायची आणि पुढच्या महिन्यात परत सॅलरी येते. फ्युचर प्लॅनिंग हा विषयच माहीत नव्हता. तर मग ह्या गोष्टी मी वेळेसोबत शिकत गेलो आणि की बाबा पैसे कसे साठवायचे, इमर्जन्सी फंड कसा तयार करायचा, त्यासोबतच आपल्याला पैसे साठवण्याची गरज काय पहिली गोष्ट म्हणजे, दुसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्स का खरेदी करायचं. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती मी लक्ष दिलं. ह्या वर्षी माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी टर्म इन्शुरन्स खरेदी केला, हेल्थ इन्शुरन्स खरेदी केला, त्यासोबतच इमर्जन्सी फंड बनवला, सेविंग चांगली केली, इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली चांगल्या पद्धतीनं. ह्या सगळ्या गोष्टी मी इम्प्रूव्ह केल्या. तर ह्या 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 सगळ्या ज्या गोष्टी होत्या या माझ्या पर्सनल लाईफबद्दल मी सांगितलं. आता तुम्हाला सांगतो प्रोफेशनल लाईफमध्ये मी काय काय केलं. आता प्रोफेशनल लाईफमध्ये पहिली गोष्ट मी जी यावर्षी केली ती माझे जे कलिग्स होते त्यांच्यासोबत मी चांगली माझी पर्सनल कनेक्शन वाढवलं. बऱ्याचशा वेळा आपल्याला कसं वाटतं की आता मी जर का जॉबला जातो आहे तर माझं जे काम आहे तेवढं करायचं आणि मी माघारी येणार, त्यांचा माझा संबंध संपला. पण बऱ्याचशा वेळा आपल्याला असं असतं की आपल्याला गरज असते, आपण असं एखादं काही ते काम करत असतो जेव्हा आपल्याला कोलॅबरेशनची गरज असते, आपल्याला त्यांच्या पण मदतीची गरज असते. तर त्यावेळी जे आपले पर्सनल कनेक्शन असतात त्यांच्यासोबत ते खूप जास्त महत्त्वाचे असतात. तर ह्या वर्षी मी त्याच्यावरती जास्त एम्फसिस केला. मी जे त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करतो आहे, त्यांच्या पर्सनल स्टोरी ऐकणं किंवा त्यांच्याशी त्यांच्या ते जे पण शेअर करते त्यामध्ये जेन्युअनली इंटरेस्टेड असणं हे खूप महत्त्वाचं असतं. असं नाही की बाबा मी उगीच शो ऑफ करतो, मी दाखवण्यासाठी ऐकतो तुमचं, असं नाही. पण जे ते खरंच व्यक्त होतात आपल्यासमोर ते ऐकून घेणं, ते त्यांच्या त्यांना जो योग्य फीडबॅक आहे ते देणं किंवा फक्त ऐकून घेणं. बऱ्याचशा वेळा असं कसं बऱ्याचशा वेळा असं होतं की लोकांना शेअर करायचं असतं पण ऐकायला कोणी नसतं. तर तर ही गोष्ट तुम्ही पण नक्की ट्राय करा की आपण जेव्हा पण एखादी गोष्ट एखाद्याशी बोलतोय तर असं नका करू की आपण सांगत जातोय सांगत जातोय समोरच्याला सांगायला चान्सेस देत नाही. तर अशा वेळी जेव्हा आपण समोरच्याच ऐकून घेतो तेव्हा त्यांना खूप जास्त व्हॅलिडेटेड वाटतं की हा व्यक्ती खूप छान आहे जो आपलं सगळं ऐकून घेतो. तर ह्याच्यावरती मी जास्त एम्फसिस केला की समोरच्यांना पण तेवढा चान्स मिळाला पाहिजे बोलायला आणि त्यांचं कोणीतरी ऐकून घेतलं पाहिजे. तर ह्याच्यावरती मी जास्त एम्फसिस केला. दुसरी गोष्ट म्हणजे आता ऐकून तर घेतलं पण बऱ्याचशा वेळा असं असं होतं की आपण समोरच्याशी बोलताना कॉन्फिडेंटली बोलत नाही किंवा एखादी ऑफिसमधली मीटिंग चालू असेल तर त्यामध्ये आपण एवढं कॉन्फिडेंटली बोलत नाही. आपल्याला वाटतं की यार असं कसं बोलायचं, जे माझे काउंटर पार्ट्स असतील किंवा जे माझे क्लायंट आहेत ते फॉरेनर्स आहेत आणि आपल्यामध्ये कसं ते कॉलनायझेशनवाली जी मेंटॅलिटी आहे की बाबा जे गोरे असतील ते एकदम सुपेरियर आपल्यापेक्षा, आपल्याला वाटतं की आपण कसं बोलायचं त्यांच्यासमोर. तर ती आपली काही चूक नाही आहे, ते खरं तर जे कॉलनायझेशन जे इफेक्ट आहे, जे भारतावरती इंग्रजांनी राज्य केलं त्याचा इफेक्ट येतो. मग आपण वाटतं की नको नको त्यांच्यासमोर कशाला बोलायचं.
तर ते मी जरासं मोडून काढण्याचा प्रयत्न केला यावर्षी. जे आपले जे थॉट्स असतील ते मोकळेपणाने मांडण्याचा प्रयत्न केला की म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की मी जर काही विचारलं तर लोकांना वाटेल की काय सिली डाऊट विचारतोय, हे तर सगळ्यांना माहितीच असेल ना. पण मग आपल्याला जर का डाऊट आहे तर असं बऱ्याचशा वेळा असतं की तोच डाऊट अजून चार पाच जणांना असतो, पण कोणी विचारत नसतं. पण जेव्हा आपण विचारतो तेव्हा त्यांचे पण ते क्लिअर होतात. तर मी ह्या वर्षी ते ट्राय केलं की कॉन्फिडेंटली बोलायचे, आपले जे विचार असतील ते मोकळेपणाने मांडायचे, जे क्वेश्चन असतील ते विचारायचे. त्याचा खूप जास्त फायदा झाला मला. तिसरी गोष्ट जी माझ्या करिअरमध्ये मी जास्त लक्ष देऊन केली ते म्हणजे जे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, ए आय, ज्याच्यामध्ये खूप जास्त डेव्हलपमेंट होत आहेत आणि ज्या फील्डमध्ये मी काम करतो जे टेक्निकल रायटिंग आहे, तर ह्याच्यामध्ये ए आयचा खूप जास्त इम्पॅक्ट होतो आहे. तर त्यामध्ये काय काय इम्पॅक्ट होणार आहे टेक्निकल रायटिंगमध्ये त्याच्यावर मी जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न केला. असं नको व्हायला की एक दिवस असा उजडेल आणि ए I technical रायटिंगच्या जॉबला रिप्लेस करेल आणि मला माहीतच नसेल, असं नको व्हायला. तर त्याच्यावरती मी खूप जास्त एम्फसिस केलं की जे पण ए आयमध्ये एनहान्समेंट होते त्याच्याबद्दल लक्ष देणं, मग थ्रू सोशल मीडिया असेल, थ्रू ब्लॉग्स असतील किंवा कशा कुठूनही, तर त्या जास्तीत जास्त वापरण्याचा आणि जास्तीत जास्त शिकण्याचा प्रयत्न केला. त्याचा खूप जास्त फायदा होतो, कारण की जे लेटेस्ट ट्रेंड्स आहेत त्यासोबत आपण नेहमी करंट सिच्युएशनमध्ये राहिलं पाहिजे, आपल्याला माहिती असायला पाहिजे सगळ्या गोष्टी. कारण की I T field अशी आहे की आधीच्या काळासारखं नाही राहिलं की तुम्ही जे एक स्किल आहे तेच करताय आणि तुम्ही त्यावरती रिटायर होऊ शकता, असं नाही होऊ शकत आता. दर दोन वर्षाला काहीतरी नवीन येतं आणि ते तुम्हाला शिकलंच पाहिजे. तर त्याच्यावरती मी जास्त एम्फसिस केला की टेक्निकल रायटिंगमध्ये ए आयचा काय इफेक्ट होतो आहे ते शिकणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते मी शिकायला सुरुवात केली. पण तिसरी गोष्ट जी मला माझ्या कम्फर्ट झोनमधून बाहेर काढून आणलं ते म्हणजे माझे क्रिएटिव्ह परस्यूट जे आहेत ते. आता बऱ्याचशा वेळा कसं असतं की आपण खूप विचार करतो की यार मी जर का माझं अपार्ट फ्रॉम जॉब काय केलं, मी एखादा बिझनेस सुरू केला किंवा मी एखादं काहीतरी फ्रीलान्सिंगचं वर्क केलं किंवा काहीही केलं तर लोकं मला काय म्हणतील, लोकं माझ्याबद्दल काय विचार करतील. तर ह्या गोष्टी मी एवढा विचार करायचा बंद केला, कारण की मला एक गोष्ट रिअलाईज झाली की प्रत्येकजण आपल्या आपल्या आयुष्यामध्ये बिझी आहे, त्यांना काय फरक पडत नसतो कुणालाच की बाबा ह्याच्या आयुष्यात काय चाललं आहे किंवा हे काय करतो आहे, कारण की प्रत्येकाला आपलं आपलं पडलेलं असतं. तर मागच्या वर्षी मी जे सुरू केलं, मागच्या वर्षी मी यूट्यूब सुरू केलं, म्हणजे यूट्यूबवरती कंटेंट क्रिएट करायला सुरू केलं, जे ज्याच्यावरती तुम्ही आता चॅनलवरती बघताय. तर मला वाटायचं की यार मग हे व्हिडिओ जर कोणी बघितले माझ्या ओळखीच्या लोकांनी, फ्रेंड्स, फॅमिलीनी, तर ते काय म्हणतील, हे काय करायला लागला, यूट्यूबवरती काय कंटेंट बनवतोय, हे काय चाललं आहे तुझं. तर पण मला ते रिअलाईज झालं की कोणालाच काही फरक पडत नसतो, आपण बनवतो, लोकं त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये बिझी असतात. आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला कंटेंट बनवायला सुरू करता तेव्हा बऱ्याचशा वेळा असं होतं की तुमचे व्हिडिओ एवढे खराब असतात, जे माझे पण होते आणि सगळ्यांचेच असतात, की ते व्हिडिओ यूट्यूब कोणाला दाखवतच नाही जास्त. जेव्हा तुम्ही खूप फेमस होता तेव्हा लोकं येऊन परत ते व्हिडिओ बघतात, पण जेव्हा तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा कोणालाच फरक पडत नाही की बाबा तुम्ही कसे व्हिडिओ बनवलेत किंवा काय.
तर विचार न करता आपलं जे आपल्याला जे पाहिजे, जे आपण क्रिएटिव्ह परस्यूट आपल्याला करायचं ते करायचं. आता ह्याच्या मागं अजून एक गोष्ट आहे बघा. आता आधीच्या काळी जे आपल्या आधीची जनरेशन होती ती कशी होती की त्यांना वाटायचं आता समजा तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही इंजिनियर आहे किंवा तुम्ही लॉयर आहे, काही पण असाल तर तुम्ही फक्त तेच करू शकत होता, कारण की जास्त अपॉर्च्युनिटी नव्हत्या दिवसभरामध्ये. तुम्ही दिवसभरात तेवढे एकच काम करू शकत होता. आता कसं टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली, इंटरनेट एवढं ॲडव्हान्स झालं आहे की तुम्ही इंजिनियर प्लस तुम्ही कंटेंट क्रिएटर बनू शकता, किंवा डॉक्टर आहे तुम्ही तुमचे जे शिकलं आहे तुम्ही शेअर करू शकता ब्लॉग्स थ्रू, यूट्यूब थ्रू किंवा सोशल मीडिया थ्रू. किंवा तुम्ही शिक्षक आहे, तुम्हाला जर का एखादी चांगली गोष्ट जमते, तुम्ही मॅथ्समध्ये चांगले तर तुम्ही ट्युशन घेऊ शकता ऑनलाईन. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. किंवा लॉयर आहे तर तुम्ही लॉबद्दल लोकांना समजून सांगू शकता, बऱ्याचशा गोष्टींबद्दल लोकांना जाण माहिती नसते. तर असं बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकतो आजकाल. तर एकाच रोलला स्टिक राहणं गरजेचं नाही की बाबा मी इंजिनियर आहे तर फक्त मी इंजिनिअरिंगचीच कामं करणार. नाही, तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता आजकालच्या जगात, आणि हे करणं गरजेचं आहे. कारण की आजकाल जॉब मार्केट असं आहे की you don't know, असं होऊ नये पण आपण बऱ्याचशा वेळा न्यूज बघितला कोविडमध्ये की बऱ्याचशा जणांना ले ऑफ केलं होतं आणि त्यावेळेस मग बऱ्याचशा जणांची आर्थिक परिस्थिती खराब झाली. तर मग एकाच गोष्टीवरती आपण डिपेंड राहणं तुक नाही बसत. तर अशा गोष्टी तुम्ही करू शकता, जर का तुम्ही कम्फर्टेबल आहात तर तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या परस्यूट करू शकता. तर ही गोष्ट मी चालू केली जे content creation मी करतोय, आणि ह्यामध्ये मी असं काही वेगळं नाही करत. मी ज्या गोष्टी शिकतोय त्याच मी तुमच्यासोबत शेअर करतो. जसं की आता मी मागच्या एक दोन वर्षामध्ये जे पर्सनल फायनान्स शिकलो किंवा पैसे कसे मॅनेज करायचे, कसे इन्व्हेस्ट करायचे, ह्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करतोय. किंवा मी कुठलं पुस्तक वाचतोय, मला काय आवडलं, किंवा प्रोडक्टिव्हिटी कशी इम्प्रूव्ह करायची, म्हणजे जर का कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त काम कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी शिकतोय आणि मी त्याच तुम्हाला शिकवतोय. तर ह्या गोष्टी मी माझ्या करिअरच्या सोबत, माझ्या पर्सनल लाईफसोबत क्रिएटिव्ह परस्यूट जे आहे मी हे सुरू केलं. पण आता विषय कसा आहे की ह्या कुठल्याही गोष्टी आपण जर का करणार असेल तर त्यामध्ये कन्सिस्टंट राहणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तुम्ही काहीही करा, तुम्ही भले तुमची फिटनेस असो, तुमचं काही हेल्थी हेल्दी हॅबिट्स असतील म्हणा, किंवा तुमचं डायरी रायटिंग जे मी करतो ते असेल म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कन्सिस्टंट राहणं खूप जास्त गरजेचं असतं. जर का कन्सिस्टंट राहिला तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये तरच तुम्हाला ते कंपाऊंडिंगचा इफेक्ट मिळतो, जे की इन्व्हेस्टमेंटमध्ये पण मिळतो. तर ते रेग्युलर करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, ते मी करतो आहे आणि मला त्यातनं इफेक्ट बघायला पण मिळतो की बऱ्याचशा गोष्टी इम्प्रूव्ह होत आहेत फायनान्शियली किंवा अदरवाईज. तर ह्या सगळ्या गोष्टी मी दोन हजार चोवीसमध्ये केल्या. मला वाटलं की ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या, कारण की बऱ्याच वेळा आपण बऱ्याच गोष्टी करतो पण आपण लोकांसोबत शेअर करत नाही. लोकांना आपल्या असं आपल्याला असं वाटतं की यार कोणाला काय फरक पडतो, आपण का सांगायचं. पण मला हे एक रिअलाईज झालं की ज्या सिच्युएशनमध्ये मी होतो दोन चार वर्षापूर्वी, ह्या सगळ्या गोष्टी जर का मला माहिती असतं, कोणी कोणी सांगितल्या असत्या तर मला खूप जास्त फायदा झाला असता. तर म्हणलं की मे बी एखादा जण तरी असेल इंटरनेटवरती ज्याला ह्या गोष्टींची गरज असेल, मी सांगितल्याचा फायदा होईल, तर म्हणलं शेअर करूया आपण तुमच्यासोबत.
बरं, जर का मी ह्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या तुम्हाला जर का आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मागचं वर्ष कसं गेलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Stay curious. Bye bye.